Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
लोकप्रिय व्हिडिओ स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म यूट्यूबने क्लिकबेट म्हणजेच खोडसाळ थंबनेल किंवा शीर्षक देणाऱ्या व्हिडिओच्या विरोधात कारवाई करण्याची तयारी सुरू केली आहे. गुगलने त्यांच्या ब्लॉग पोस्टमध्ये घोषणा केली की ते क्लिकबेट असलेले व्हिडिओ काढून टाकतील. विशेषतः ब्रेकिंग न्यूज किंवा चालू घडामोडींशी संबंधित जे व्हिडिओ दर्शकांची दिशाभूल करतात त्यांच्यावर ही कारवाई केली जाईल. क्लिकबेट टायटल आणि थंबनेल हे यूट्यूब दर्शकांसाठी दीर्घकाळापासून निराशाजनक ठरते. नेमकं क्लिकबेट म्हणजे काय? तर आपल्या व्हिडिओवर जास्त लोकांनी क्लिक करावे म्हणून दिशाभूल करण्यासारखे हेडिंग आणि थंबनेल ठेवणे. सध्या असे दिशाभूल करणारे व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. ब्रेकिंग न्यूज किंवा प्रेसिडेंटने राजीनामा दिला यासारख्या दिशाभूल करणाऱ्या आणि फसव्या शीर्षकांमुळे अनेकदा गोंधळ होतो आणि चुकीची माहिती पसरवली जाते आणि अशी शीर्षके दर्शकांना, विशेषतः विश्वसनीय माहिती शोधणाऱ्यांना दिशाभूल करू शकतात. अशा क्लिकबेटमुळे खऱ्या प्रसार माध्यमांवरही लोकांचा विश्वास बसेनासा झालाय. पुढील काही महिन्यांमध्ये या सर्व धोरणांवर अंमलबजावणी केली जाईल. ह्यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि झेप मराठीला सबस्क्राईब करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.